नमस्कार. आज झाकिरजीना श्रध्दांजली देण्यासाठी लव्हाळी सादर करत आहे. साधारण ऐंशी ब्याऐंशी सालची गोष्ट आहे ही आणि त्या काळी भारतातील कलावंत इथे फारसे वरचेवर येत नसत आणि कधी आले तर त्यांची मैफिल ऐकायला खूप गर्दी व्हायची आणि एक सुवर्ण संधी होती आमच्यासाठी. त्यावेळेला मला जो अनुभव आलेला आहे तो मी आता वाचून दाखवते. झाकीरजी. पंडित झाकीरजी त्यांची मैफल कलावती संस्थेतर्फे बॉस्टनच्या प्रसिद्ध हार्वर्ड विद्यालयात लवकरच सुरू होणार होती. बाहेर सभालयाचा हॉल तुडुंब भरला होता. माझ्याकडे एक गोड कामगिरी होती, येणाऱ्या कलावंतांना स्टेजमागे चहा कॉफी देण्याची. त्यामुळे मी त्यांच्या पाहुणचारात गुंग होते. शेजारीच झाकीरचा भाऊ फजल, त्याची वहिनी आणि शिवामणी होते. झाकीरची वहिनी, तिला बरं नव्हतं, ताप आला होता, त्यामुळे काहीशी मलूलच होती. त्यातून तिला दिवस गेलेले दिसत होते. कार्यक्रम लवकरच सुरू होणार होता. अखेरची घंटा वाजली. शिवमणींनी खिशातली एक छोटीशी डबी उघडली आणि आतील अंगारा कपाळाला लावला. भक्तिभावानी हात जोडले. परमेश्वराशी लीन झालेला हा कलावंत मला अबोलपणे खूप काहीसं सांगून गेला. झाकीरच्या बहिणीला बरं नाही हे कळल्यावर त्यांनी अंगारा पुढे केला. मुस्लिम धर्माची ती होती. थोडीशी घुटमळली. काय करावं तिला सुचलं नाही. तिनं झाकीरकडे असहाय्यतेने पाहिलं आणि त्यांनी लगेच क्षणाचाही विलंब न करताना न करता मानेनच होकार दिला, तो अंगारा स्वीकार म्हणून. खरा कलावंत तर संपूर्णच असतो. धर्म, भाषा, देश याचं त्याला बंधन नसतं. तिनंही त्याची आज्ञा मानली, अंगारा लावला. जणू काही होणाऱ्या बाळाला सर्व देवांचा आशीर्वाद तिला हवा होता. स्टेजवरती पडदा उघडला. शिवमणी कपाळी मोठा शेंदूर फासून हाताची घडी घालून स्तब्ध उभा. स्टेजवरची आयुधं पाहून मी चकितच झाले. नारळाची एक करवंटी हवेत टांगलेली होती. शेजारीच कचऱ्याचं पिंप आणि वर त्यांची मोठी झाकणं होती. टिपऱ्या, बांबू, तांब्याची घागर, बादली, आजूबाजूला नाना प्रकारची पातेली, मातीची मडकी, चमचे, पळ्या, डाव इत्यादी इत्यादी स्वयंपाकघरातल्या गोष्टी.
तसंच सूप, झांजा, घुंगूर. मला वाटलं की वाद्यांखेरीज जे जे काही त्याच्या हाताला लागले ते त्यांनी पोतडीत घालून आज इथे स्टेजवर मांडलं होतं. सपासपा त्याचे हात सर्व वस्तूंवर आदळू लागले. कधी त्याच्या हातात टिपरी असे तर कधी मोठा पिळवटलेला दोरखंड, कधी तो नुसत्याच हाताच्या पंजांचा प्रहार वस्तूंवर करत होता, तर कधी पांढरा शुभ्र शंख फुंकून त्याचा ध्वनी आसमंतात फेकत होता. बघता बघता त्याच्या त्या सर्व प्रकारच्या हाताच्या आघातानी हॉलमध्ये नाद घुमू लागला. वातावरण एका सुरेख तालाच्या आणि लयीच्या लहरींवर गिरक्या घेऊ लागले. एकम सत ब विप्र बहुधा वदंती. एवढ्या नाना प्रकारच्या वस्तूंमधून एवढा सुरेख सूर लपलेला असू शकतो याचा मला त्या दिवशी प्रथम शोध लागला. ओंकाराचा उगमच जणू काही मी प्रत्यक्ष अनुभवत होते. पण मनात सारखं येत होतं, ह्या निर्जीव गोष्टींवर त्यांच्या हाताची थाप पडून हा नाद निर्माण होतोय. त्या अर्थी त्याच्या हातात एक विलक्षण जादू असली पाहिजे. मध्यंतरात परत मी त्यांना चहा खाणं पिर पुरवत होते. त्यावेळी शिवामणीला मी त्यांच्या नादावरती किती भारावून गेले होते, मंत्रमुग्ध झाले होते ते सांगितलं. माझ्या तोंडून उद्गार बाहेर पडले, तुम्ही तर प्रत्यक्ष नादब्रह्मच. तुम्हाला परमेश्वराचं वरदान आहे. तुमची एवढी सुंदर मैफल आज. मग आता पंडित झाकीरजी ते तर मला स्वर्गातच नेणार. शिवमणी हसत हसत म्हणाला, झाकीरजी तर प्रत्यक्ष परमेश्वरच आहेत, त्यांची काय कथा? आता स्टेजवर झाकीरजींची जुगलबंदी सुरू झाली त्यांच्या भावाबरोबर. अलौकिक नादाची आतिषबाजी आसमंतात झळकू लागली. बघता बघता त्यांची नाजूक बोटं तबल्यावर तांडव नृत्य करू लागली आणि त्याचा नाद घुमत होता सर्व ब्रह्मांडात. मैफलीत एकच प्रतिध्वनी उमटत होता, बाप से बेटा सवाई, बाप से बेटा सवाई. मा मात्रांच्या फिरक्यात, मानेच्या गिरक्यात लागली होती ब्रह्मानंदी टाळी त्या थोर कलावंताची. मध्येच एखाद्या बेसावध क्षणी हळुवारपणे तबल्याला कुरवाळणारी ती बोटं कापत होती हृदयाची स्पंदनं. क्या बात है चा एकच जल्लोष सगळीकडे घुमत होता. शेवटी तो अनाहताचा साक्षात्कार स्तब्ध झाला.
आणि मैफल संपली. स्टेजवर आता झाकीरजींना भेटायला झुंबड लोकांची. मगाशी पडद्यामागे मी ह्या अलौकिक व्यक्तिमत्वाच्या सावती सावलीत अगदी नजदीक होते, पण आता त्यांच्यात आणि माझ्यात माणसांचा एक महासागरच वाहत होता. मला झाकीरजींना भेटलंच पाहिजे. नव्हे, त्या कलावंताच्या हाताला, त्या बोटांना स्पर्श करायला हवाय नुसता. मनाने हट्टच घेतला. त्या गर्दीतून ताटकळत ताटकळत वाट काढत कशीबशी शेवटी मी एकदा झाकीरजींशी पोचले. झाकीरजी तरी कसं म्हणावं, अदबीनं उभं होतं ते एक कोवळ तारुण्य. मग कुठून आली ही घोर तपश्चर्या? झाकीरजींना नम्रतेनी नमस्कार करून मी विचारलं, तुमचे हात बघू? खूप दुखत असतील ना? मी चेपून देऊ का? त्यांनी लगेच हसत हसत माझ्यासमोर त्यांचा हात पुढे केला. आईच्या ममतेनं मी त्यांचा हात हळूहळू चेपू लागले. मगाशी जरी स्टेजवरती बोटं नाजूक भासली तरी आता प्रत्यक्ष पाहताना लक्षात आलं की आजवरच्या तालमीनी ते हात बनले आहेत पोलादाचे, घट्टे पडलेले. माझ्या डोळ्यातून अश्रू टपटपा ओघाळू ओघळू लागले. ते अस्वस्थ झाले. तू रडतेस का? त्यांनी विचारलं. नाही नाही, मी दुःखी नाही आहे जराही, हे आनंदाश्रू आहेत, मी पटकन म्हणाले. उलट तुमच्या हाताची सेवा करण्याचं भाग्य मला मिळालं म्हणून मी आनंदात आहे. अतिशय ऋणी आहे मी तुमचे. तुमच्यातल्या कलावंताला मी परत परत मुजरा करते. मला वाटतंय की प्रत्यक्ष परमेश्वरालाच स्पर्श होतोय. हातीच्या, मग हा घे दुसरा हात. त्यांनी परत हसत हसत माझ्यासमोर त्यांचा दुसरा हात पुढे केला. ते मराठी अतिशय उत्तम बोलत. मी त्या हातात ओंजळीत त्यांच्या स्वतःचे क्षुद्र हात घातले. नाहीतरी त्यांना देण्याजोगं होतं काय योग्य असं माझ्याजवळ? होतं ते केवळ रसिकतेचं दान. पण उलट मलाच मिळालं एक वरदान, ज्यात अद्भुत जादू होती साऱ्या जगाला मंतरवून टाकण्याची. होता तो एक दिव्य स्पर्श. त्या स्पर्शानी आता फुटत राहील सतत पालवी कलेची, कलेची.
तो जो अनुभव मला आला तो असा शब्दात व्यक्त करण्यासारखा नाही आहे, पकडता येणार नाही, असा अद्भुत आनंद आला मला. आणि मी त्यावेळेला रात्री आम्ही जेव्हा घरी आलो, खूप लांब होतं घर आमचं बॉस्टनपासून, तर ते मी गाडीमध्ये ते सगळं लिहून काढलं, खरडलं अक्षरशः. पण माझ्या एक लक्षात आलं की जसा शक्तिपात होतो करतात गुरु तुम्हाला, तसा त्या दिवशी झाकीरजींनी मला कलेचा पात केला, कलापात मला मिळाला. आणि तेव्हापासून असं एक गमतीशीर अनुभव माझ्या अनुभवाला येतो की कुठचंही संगीत मैफलीमध्ये एस्पेशली, मग ते वेस्टर्न असो ती मैफल किंवा आपलं इंडियन क्लासिकल असो, त्या नादानी मला काहीतरी स्फुरतं, काहीतरी माझ्या हातून कोणीतरी लिहून घेतं किंवा कधीकधी कोणीतरी एखादं रेखाचित्र माझ्या हातून काढलं जातं. तेव्हा झाकिरजींना ही माझी मनापासूनची श्रद्धांजली आज. त्यांचा तबला अनाहतामध्ये आता अमर आहे.